संजय राऊत म्हणजे नाव उडवणारी मशीन मंत्री गुलाबराव पाटलांचा हल्लाबोल मंत्री गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे संजय राऊत म्हणजे नाव बुडवणारी मशीन आहे असं खोचक वक्तव्य त्यांनी केलं आहे जळगावातील अनेक माजी शिवसैनिकांनी पक्ष सोडल्यानंतर राऊतांमुळे शिवसेनेचा राज झाल्याचं ते म्हणाले आहेत आणि हे फक्त बाळासाहेब ठाकरे यांची नक्कल करतात कॉर्पोरेट राजकारण करतात कार्यकर्त्यांकडे लक्ष नाही अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे तसेच गिरीश महाजन यांना दलाल म्हणण्याचा अधिकार संजय राऊत यांना नसल्याचं ते म्हणाले आहे हे बघा हा जो उत्तर महाराष्ट्र आहे संजय राऊतांकडे संजय राऊत म्हणजे हे शिवसेनेची नाव डुबणारं एक मशीन आहे आणि हे मी पहिलेपासून सांगतो की असे लोक असल्यामुळे ही शिवसेनेचा सगळा जो राज झाला आहे त्याच्यातला हा एक प्रकार आहे संजय राऊत जिथे जिथे जातील हा पांढरा पायाचा माणूस आहे आज शिवसेना संपवलेली आहे पहिले नेते काढले मग आमदार आपल्या पक्षातून काढले खासदार काढले मंत्रिपदावरचे लोक राजीनामा देऊन गेले आता चांगले चांगले कार्यकर्ते जाण्याचं चा का काम होतं आहे याचं कारण आता ते आम्हाला सांगायचे की तुम्ही काही स्वार्थाकडे गेले आता या लोकांचा काय स्वार्थ आहे हे कशा करता जात आहे तर याचं मूळ कारण या, या लोकांचं कार्यकर्त्यांच्या पक्षातल्या केलेल्या कामाकडे लक्ष नाही कार्यकर्ते किती मेहनत करतात त्याच्याकडे लक्ष नाही यांचे जे चापलुसी करतील याचे जे पाय पडतील राऊतचे त्यांचंच हे पुढे नाव करत असतात त्यामुळे हे होणारच होतं आणि ते होणारच आहे जोपर्यंत संजय राऊत त्या पक्षामध्ये पुढे आहे तोपर्यंत हेच होणार आहे त्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतली मी तुम्हाला पहिलेच बोललो पांढऱ्या पायाचा माणूस आहे तो जळगावमध्ये मध्ये आले ना तो पाचशे पाच आमदार पडले मी तुम्हाला बोलतो काल आमच्यावर टीका करून दिली सांगायचा अर्थ असा आहे की पेन चालून बाळासाहेबांची मर्जी जिंकली खासदारकी मिळवली यांचं पक्षामध्ये काय काम आहे जे पक्षामध्ये आम्ही रात्रंदिवस घासतो जो कार्यकर्ता आता खाली काम करतो त्यालाच माहीत असतं पक्ष कसा वाढवायचा आहे आणि आताच्या या राजकीय अवस्थेमध्ये पक्ष वाढवणं एवढी सोपगोष्ट राहिलेली नाही प्रत्येक पक्षाला मेहनत घ्यावी लागते तेव्हा पक्ष टिकून असतो हे मेहनत करतच नाही हे येऊन माल खांद्यावर असा रुमाल टाकायचे ॲक्टिंग बाळासाहेबाचं हारखं गाला ला हात लावायचे ॲक्टिंग एवढाच माहीत येतो मिठ्ठू आहे मिठ्ठू मेरो रिपोर्ट एस मराठी मुंबई